तेरा जुलैची सकाळची वेळ आणि आम्ही निघालो Rayagad. खूपच उत्साहित असे सर्वजण. बाईक राईडने निघत असताना काही असे क्षण तुम्हाला दाखवू इच्छितो आणि खूपच एक्सायटेड होते सर्वजण. मी तर खूपच एन्जॉय केलं आणि तुम्ही बघू शकता की कसं हवेवर असं फील घेत होतो मी. बाईकवर जाण्याची मजाच वेगळी. तुम्ही पाहू शकता की चिराग कसा गाडी मारत होता आणि मला कॅमेरा हँडल होत नव्हता. आणि पुढे जाऊन गणेश आणि विकी हे खूप एन्जॉय करत येत होते राईडमध्ये. त्याच पाठोपाठ संख्या आणि किर्या हे दोन्हीही खूप खतरनाक अशी राईड करून हा गणेश, विकी सर्वांचे शूट घेताना खूप एन्जॉय करत गेलो आम्ही. आणि सीन तर तुम्ही पुढे पाहालच. एन्जॉय करता करता आम्ही पोहोचलो स्वराज्याचे राजधानी किल्ले Rayagad प्रवेशद्वार. आणि तिथे काही जण पुढे गेलेली, त्यामुळे आम्ही त्या प्रवेशद्वारासोबत थांबलेलो आणि थोडीशी मस्ती सर्वांची चाललेली. तर प्रवेशद्वारामधून आतमधला रोड हा खूपच हिरवळ आणि खूपच पाऊस पण चालू झालेला. खूप एन्जॉय करत गेलो राईड मध्ये. तर तुम्ही पाहू शकता की आमच्या पूर्णपणे सात बाईक होत्या आणि मस्त असा पाऊस येताना आम्ही मस्त राईडमध्ये एन्जॉय करत राईड करत होतो. आणि आम आमच्या सात बाईक म्हणजे आम्ही चौदा लोक होतो आणि खूप एन्जॉय करत गेलो.
ओ भाई, तो व्ह्यू म्हणजे त्या व्ह्यूची. Relax relax guys, relax.
काही वळणं अशी खूपच चांगली होती आणि खूप मस्त वाटलं ते दृश्य बघून. आणि पाऊस पण मस्त आलेला, पूर्ण भिजवून टाकलेला त्याने आम्हाला.
यो यो यो, येऊ द्या येऊ द्या, पुढे येऊ द्या. विकी घुसत आहे चिक्की मध्ये. पल्या बाय. अरे गड्या.
इथे थोडी घाटासारखी फिलिंग आली, त्यामुळे आम्ही सर्वांचा एक व्हिडिओ काढला चांगल्यापैकी. सर्व बाईक पाठोपाठ पाठोपाठ निघाल्या आणि खूपच मस्त वाटलं. आमच्या सात बाईक एकामाग एक निघाल्या आणि आम्ही पुढची वाटचाल कंटिन्यू केली.
ओ भाई साहब.
आम्ही पायथ्याला पोचून हे सीन बघत फक्त माझ्या तोंडून ओ भाई साब असंच निघत होतं. आणि संडे असल्या कारणाने खूप गर्दी होती. तुम्ही बघू शकता किती गाड्या होत्या, खूप लांबपर्यंत रांग होती गाड्यांची. आणि मग किल्ले Rayagad स्टार्ट करताना थोडेसे फोटो व्हिडिओ काढले आणि सर्व आपली मंडळी निघाली वरच्या बाजूला किल्ले Rayagad.
हे गाईज, किल्ले Rayagad इथे चढाई करताना स्टार्टिंग तुम्ही पाहू शकता, याची एंट्री गेट एंट्री पॉइंट आहे.
थोडा वर आल्यानंतर जे हे सीन दिसायला लागले, खूप थकत सुद्धा होतो, पण हे सीन बघून खूपच असा मनाला चांगलं वाटत होतं आणि खूप भारी सीन दिसतात वरून. तुम्ही कधी गे गेला तर ते फील करालच.
आमचे ट्रॅकर खूप चांगले असे थकून चढत आहे. ए
नहीं हो रहा क्या?
क्या नहीं हो रहा यार. अन्या चल ना. फर्स्ट टाइम Rayagad चढताना खूप थकलेला वाटत असून सुद्धा हा थंड थंड
दहा टक्केच राहिला बघ,
गड चढण्याची ही
दहा टक्के आहे. नाम बताते बताते पहुंच जाएंगे.
सर्व उतरत आहे आणि आम्ही चढत आहे. आणि मुख्य दारा दाराचे दर्शन. ओ एम जी. काहीच कसा वाटत गड चढताना? दार दिसतोय.
याच्या मागे येऊ नका काहीच. आता दरवाजा गांड फटी पडी है.
येडा बनवतोय.
चला चला. इथे मागे बजरंग दल वाले आलेले आहेत.
रायगडाचा प्रवेश द्या, रायगडाचा प्रवेशद्वार. आणि आमचे मित्र खूप उत्सुक होऊन. कोण रे बाबा?
स्टार्ट केलेली आहे, आपले तोडलेले आहे. आमचा मार्केट डाऊन करणार आहे.
नाही रे बाबा, मी फिरतो, मी जिथं फिरतो फक्त त्याच्याच ब्लॉग करतो ना.
मार्केट चालला तुम्ही भाई आमचा.
फिरणं माझा भरपूर दिवसांनी होतं, काय टेन्शन हो घेऊ.
सेम आहे.
गड Rayagad तुम्ही पाहू शकता संडेची गर्दी आणि फक्त दोन टक्के राहिलेलं आहे. प्रवेशद्वारासमोर आम्ही आहोत. माझे मित्र गडामध्ये एंट्री करतात. सो खूप हॅपी वाटतोय फर्स्ट टाइम. कोरी पायऱ्या होप्स आणि प्रवेशद्वारासोबत फोटो सेशन चालत असताना सर्वांचा प्रवेशद्वारामध्ये एंट्री केल्यानंतर ओ भाई, सर्व थकवा जसा संपून गेलेला आहे. पोचलो रे. सर्वात पुढे आलेले विकी टोमार आणि गणेश पाटील टकल्या यांनी इथे खूप साऱ्या प्लेट संपवलेल्या आहेत आणि हा शॉट पडणारच म्हणजे पडणारच. जय महादेव महादेव. हो, मुख्य द्वारावरून जेव्हा आपण वरती येतो तेव्हा असं काहीतरी भन्नाट असा खूप मस्त मनाला एकदम भानारा असा व्ह्यू आणि गारगार वारा. ओ भाई. आणि आमचा संख्या भाऊ खूप वरती चढून चढून थकलेला आहे आणि भाई कोणी काय पेटवलं रे, ती तर का टाकायलाच लागेल आता. ओ भाई, जात मची अरे भा कुणाला लावत रे.
हे काय
जिब्रोशिक पार्कचं हे सीन इथं.
एक फोटो काढायचा घरी थांबलं.
कृष्णा, संकेत, चिराग वरतून सर्व निघून खालती आले आणि आम्ही वरती चाललोय. किरिया
सत्तावीसशे किलोमीटर ट्रॅकिंग करून पार झालेले आहे.
संडेची गर्दी बघू शकता. Finally track complete. Raigad राजांना भेटायची वेळ आलेली आहे. एवढ्या धोक्यामध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता महाराजांची छबी आणि एवढा धोका व संडेची गर्दी.
बाबा बंगाल फिरून
फायनली
बघूया कपलीवाला. जिंकला मित्रा, जिंकला. वन साइड निवड.
वन साइड भाऊ, वन साइड.
व्हिडिओ
मेरे में आ गया. फायनली सर्व गँग गडावर पोहोचले आणि सर्व जणांचे रिॲक्शन पाहूयात. कसं वाटतं तुम्हाला गडावर पोहोचून? छान वाटतं.
Video delete.
ये गजब गजब आदमी.
चांगलं चांगलं नाही.
गेली छत्री, गेली चप्पल, चिटो. भाऊ पिसलेला आहे खूपच.
अंग्रेजी बोल रहे हैं, marathi बोल रहे हैं.
कोण रे? एवढा अं, एवढे ढग अं, गडावर आल्याबद्दल तुम्हाला काहीच दिसणार नाही गडावर आणि खूपच असा ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि आमचे मित्र खूपच उत्साहित पूर्ण गड फिरण्यासाठी. या दिवशी गडावर येणं आणि असं माहोल बघणं. संडे असून खूप गर्दीही आहे, तरी सुद्धा एवढं मस्त वाटतं हे. कोणी पण नाही चढत भाऊ, तू गड जिंकलाय. एक स्पॉट बाकी आहे, तिथशी चढायचं नाही.
लगता है तू बच जाएगा.
हे अजून ते साईडला हे बघ रस्ता चला.
अरे तुम्ही हेरावले साहेब. तुझं कसं चाललंय रे? तुला वाटलं बड्डे आज ना, काही बी सांग करू बाबा.
म्हणजे
वही पाहिजे बोल.
हेडफोन का नाही आणले रे?
कुंदनची कमी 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 करता. हे बघा आमचे माकडं कसे बघतात.
हा नकलची बंदर, हा हा व्हिडिओ काढतो तो नकलची बंदर.
हे
कोणतरी लोट टिकले वाटते.
तो याचा
हे तीन कोठार आहे, दोन खाली टाकलेले, मधलं ओपन.
एवढी गर्दी ही फक्त संडेलाच असते आणि बघू शकता. जगदेश्वर मंदिर. मंदिरामध्ये सेवेचे धाई तत्पर हिरोजी इंदुलकर, ज्यांनी Rayagad बांधला, त्यांची पायरी. मित्रांनो, रायगडावर जेव्हा आपण मंदिरला पाया पडून मंदिराला पाया पडून जेव्हा आपण समाधीकडे जातो, खरंच ती जागा एक अशी रायगडची आहे जी मन भरून येतं तिथे आणि खूप असं फील होतं. आणि खरंच ती एकच अशी जागा आहे रायगडची जी मन भरून येण्यासारखी होती आणि एक्सप्लेन नाही होऊ शकत अशा गोष्टी तिथे फील होतात.
युट्यूब काय रील.
हो भाई, Rayagad वरचा तलाव. आधी इथे धुका होता, पण आता धुका गेल्यामुळे प्रॉपर दिसतो.
लवकर.
हो हो हो, तो पाणी थांबला ना, त्यामुळं असा व्ह्यू आला.
घरी परतत असताना हा व्ह्यू आम्हाला बघायला भेटला आणि यानंतर थोडेसे राईडचे आम्ही क्लिप्स टाकलेले आहेत.
हा ठीक आहे भाऊ.
घरी परतत असताना राईड थोडेसे व्हिडिओ काढले, कारण आधी जाताना आमचे व्हिडिओ काढता नाही आले. आणि खूप चांगला एक्सपिरियन्स होता Rayagad चा.